आता आपण चॅनल बंद करावं, व्लॉग बनवायचं नाही असा विचार केला होता, यूट्यूब सोडून द्यावं. फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहे साडेसहा आणि मी जात आहे मार्केटमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करत आहे, कारण की मी थोडी डिमोटिवेट झाली होती, तर ब्लॉग बनवायचं नाही असा विचार केला होता, पण आता पुन्हा मला एनर्जी आलेली आहे आणि हा तुमचा सगळ्यांचाच आशीर्वाद असं म्हटलं तरी चालेल. तर मी आता पुन्हा ब्लॉग शूटिंग करणार आहे. तर फक्त एवढंच आहे की तुम्हाला जे आवडतील असेच ब्लॉग मी शूट करणार आहे. तर ब्लॉग बघायला विसरू नका, मला डिमोटिवेट करू नका. तर चलो, आज मी जात आहे मार्केटमध्ये आणि किराणा संपला घरातला. एक महिना झाला माझे ब्लॉग येत नाही आहे, तर आता पुन्हा आजपासून सुरुवात केलेली आहे. तर तुमच्या आशीर्वादाने आता माझे ब्लॉग चालतील माझं असं म्हणणं आहे आणि खरंच चालायला पण पाहिजे. तर प्लीज सपोर्ट करा. आणि चला, आज मी जाते मार्केटमध्ये, साबू मार्टमध्ये, कारण की खूप सारा किराणा नाही, म्हणजे महिन्याचा किराणा जो संपला आहे ना तो आणायचा आहे, ते आणायसाठीच जात आहे. चल, सगळ्यात आधी पिशव्या काढून घेते. हो, गाडीवर नेता येईल, गाडीवर नेता येईल.
हम्म? दोनच कट्टे आहे, जास्त नाही. एक समोर एक म्हणता. तिथे घेऊ का गाडी?
हां, तिकडे न्यायला लागेल.
तिथं आणतो ना. थांबा, तिथं आणतो.
ये एयर स्प्रे कितने का पड़ा सर?
साढ़े पाँच सौ बोल रहा, पाँच सौ सत्तर बोल रहा था.
पाँच सौ सत्तर.
ये तो ये तो खोलना पड़ेगा अपने को, ये लटकाना पड़ेगा मेरे को. बोरा यहाँ रखेंगे.
नाही, मी घेईल ना ते जवळ असं मांडीवर पॅकच बांधलेलंच राहू ना, मी असं मांडीवर घेईल ना ते.
ये कार के लिए लिया है सर कि घर के लिए?
ऑफिस.
आडवं ना. काय रे बाळा, एअर प्युरिफाय ना पाहिजे होतं ना, पाहिजे होतं ना.
वाव मस्त आहे. पहिले गुलाबी कलरचं बघितलं होतं बाळा, पण ते काही आवडलं नव्हतं, मग हे घेतलं.
हे तुटते लय नाजूक आहे.
नाही असं उभं ठेवत. कसं आहे?
टाइम सेट करायला लागतं.
हां, टाईम सेट करायला लागते.
अजून काय काय म्हणलं?
चाळीस मिनटाचा लावून वीस मिनटाचं, वीस नाही वीस मिनटाचा बस झाला.
हा नाही नाही दहा मिनिटं.
लवकर संपून जाते मग ते दिवसभरातून रात्रभर ते कंटिन्यू चालून चालून.
हे हे कोण आणलं?
ते बाथरूमसाठी इकडे नाही आहे ना, संपलं ते.
हे कुठं कुठून जाते?
ते ओपन करावं लागेल ना. याचा टाईम सेट करून घे. हां, हे
दाखव.
वीस मिनटात चालू.
पण ले काही ओपन करायला लागतं.
सेल सेल बरोबर करणं, त्याचे उलटे टाकले असते ना सेल.
हे असं
सेल सेल हे सेल. हां, आता चालू झालं ते.
हे कोण काढा लागते असं? मॅगी बी नाही आणली काय?
नाही, पप्पा म्हणे स्वराजन हर्षू जाईन आणि घेऊन येईल म्हणे.
पार्टीचं आणलं. पार्टीची गाडीच नाही आहे ना बा.
उद्या घेते, उद्या संडे आहे मस्त, उद्या जा जा.
उद्या बी ते गाडी नाही आहे तेच तर म्हणून राहिलो.
याची जागा फिक्स करावं लागेल ना आता. एक
एकदा लावून दाखव मला.
लागलेला आहे.
टेबल आणा लागते इथं.
हां, टेबल आणल्यावर सध्या इथं राहू दे,
पडला ना ते एखाद्या वेळेस तुटलं ना.
इथं राहू दे मग. त्याची जागा सेट झाली की मग पाहू. आला ना. चलो, स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये आत्ता बाळा काय करू, पनीरची भाजी.
नाही आज नाही, उद्या करतो पनीर.
हां मग अरे शनिवार आहे पप्पा.
नका
चलो पनीरची भाजी करते. आणि
पनीर नको करू, भाजी कर.
अरे बाळा पनीर आहे म्हणून पनीरची. हे बॉक्स ठेवून दे तिकडे. हां, असेच पाहिजे होते ना तांदूळ स्वराज, है ना? इकडे पनीर आलू मिक्स भाजी, पनीर भाजी. चल पोळ्या करतो मी पटकन आणि इकडे घालून.
जेवणाचा आनंद छान सुरू आहे, कारण की पनीर आणि काजूची मिक्स भाजी आणि इकडे छान गरम गरम पोळ्या आणि मी जिरा राईस पण केला, तो पण तयार झाला. आणि हे बघा जिरा राईस केलेला आहे, छान मोकळा मोकळा, मुलांना असाच आवडतो. पूर्ण झाला, जेवायला पण वाढलं. तर फ्रेंड्स बघा किचन पूर्ण क्लीन करून घेतला. रात्रीची वेळ आहे, भांडे पण क्लीन करून घेतले बघू शकता. आणि ह्या मिरच्या मी दुपारी भाजून ठेवल्या होत्या, तर ह्या आता झाकून ठेवते, कारण की सकाळी करायची आहे पावडर, म्हणजे जाडसर त्या दळायच्या आहेत. तर आता हे असंच रात्रीला झाकून ठेवते. आणि बघा सगळं किचन आवरून घेतलं. आणि हा जो किराणा आहे हा मी लावते सकाळी. आणि चला तर भेटू आपण सकाळी. मी हा व्लॉग इथे काही संपवत नाही, उद्या सकाळी पुन्हा सुरू करणार आहे. चला तर भेटू सकाळी. हॅलो फ्रेंड्स, तर बघा आज दुसरा दिवस आणि मी लावत आहे किराणा. सगळ्यात आधी मी जे भांडे होते ना, म्हणजे डबे होते ना, ते क्लीन केले सकाळी. नंतर मग किराण्याचे सगळे पोते ओपन केले बघू शकता. तर आता तोच किराणा मला लावायचा आहे. आणि हे जे छोटे डबे आहेत ना, हे पण सगळे क्लीन करायचे आहे, हे काढून घेते आणि व्यवस्थित एकसारखे लावते. तर तोच सगळा किराणा लावणं सुरू आहे. आणि मुलं गेलेले आहेत त्यांचे चॉकलेट, बिस्किट, मॅगी वगैरे आणायसाठी, कारण की मी काल ते काही आणलं नव्हतं सगळं. तर मुलं तिकडे गेलेले आहेत आणि मी आता हे सगळं लावून घेते. आणि मला इथे खूप गरमी होत होती म्हणून छोटासा कूलर मस्त इकडे आणून ठेवला, तर आवाज येत असेल तुम्हाला कूलरचा. आणि किचनमध्ये खरंच खूप गरम होते. तर चला सुरुवात तर केली, स्वयंपाक केला नाही, नाश्ता केला फक्त. आणि आता सगळं किराणा लावून घेते.
परफेक्ट सगळं सामान बसलं आता बघू शकता. तर इथले सगळे डबे रिकामे केले आणि ह्या डाळी सगळ्या इकडे ठेवलेल्या आहेत. तर आता छोटेसे डबे ठेवले इकडे, हे पण मला एकसारखे करायचे आहे. खूप दिवसापासून म्हणते करते करते पण ते काही जमत नाही आहे. आणि आता जे आहेत ते ठेवले सध्या आणि ही रॅक लावायची आहे. बघा तर फ्रेंड्स, सगळं क्लीन करून झालं आणि ही अलमारी दाखवते तुम्हाला. ही अजून क्लीन करायची आहे, तर हे उद्याला करणार आहे. आणि इकडे पसारा दाखवते आधी. बघा, जेव्हा क्लीन करायला येते ना ही अलमारी तेव्हा असा पसारा होऊन जातो की जी असं वाटते की आता क्लीन करावीच लागते. आणि हे आता उद्याला करणार आहे. आणि इकडे बघा, ही आज क्लीन करून झाली. वाव, किती सुंदर. आणि इकडे खाली वाव, बघा किती व्यवस्थित आणि सगळं. आणि मेन म्हणजे माझ्या सगळ्या डब्यांवर असे स्टिकर आहे ज्यावर नाव आहे, तर कोणाला पण म्हणजे वस्तू पटकन दिसतात. कोणी घरात नवीन जरी आलं ना तर त्यांना ह्या वस्तू पटकन दिसतात. बघा, प्रत्येक डब्यावर स्टिकर आहे आणि जे स्टिकर आहे तेच सामान मी डब्यामध्ये टाकलेलं आहे. बघा किती छान व्यवस्थित झालं. आणि मला तीन वाजले हे सगळं आवरायला. आणि भाजीपाला आणला, तो भाजीपाला फ्रीजमध्ये लावला, नंतर मग स्वयंपाक हे सगळं करून तीन वाजले. तर फ्रेंड्स, आता मी आजचा ब्लॉग इथेच संपवते आणि माझे व्लॉग बघायला विसरू नका. तर चला. आणि हो, डिमोटिवेट कशामुळे झाली होती तर मला व्ह्यूज येत नव्हते आणि सबस्क्रायबर माझे वाढत नव्हते, म्हणून मी माझे म्हणून आता आपण चॅनल बंद करावं किंवा मग यूट्यूब सोडून द्यावं असं. पण एक दोन व्हिडिओ मी बघितले आणि नंतर मग मला पुन्हा अजून एनर्जी आली की नाही, आपण यूट्यूब हे चालूच ठेवायला पाहिजे, करायला पाहिजे. तर आता पुन्हा मी रिस्टार्ट केलेला आहे. तर प्लीज फ्रेंड्स, माझे ब्लॉग बघायला विसरू नका आणि आवडले तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.